नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण karlyachi bhaji कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम कारली अशा आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. या कारल्यातील सर्व बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपली कारली स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून ठेवायची आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहे. हे जिरेही आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान असे तडतडले की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. या कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच हा कांदा छान असा भाजला जातो. आता यामध्ये दोन गड्डी लसूण बारीक चेचून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा लसूणही आपल्याला कांद्यासोबत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. ही मंद गॅसवर आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही बघा, मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करूया. तिखट आवडीनुसार आपण कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि थोडीशी चिंच यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये एकसारखे भाजून घेऊयात. अगदी थोड्या वेळातच हा मसाला छान असा तेलामध्ये एकजीव होतो. हा मसाला तेलामध्ये एकसारखा मिक्स होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपला मसाला छान असा एकसारखा भाजला गेलेला आहे. यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून घेऊयात. बेसन पीठ घातल्यामुळे याला ग्रेव्ही दाटसर तयार होईल. आता आपण हे बेसनही तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. खूप छान अशी चव लागते बेसन पीठ घातल्यामुळे. आता हे बेसन पीठ आपण तेलामध्ये छान असे भाजून घेतलेले आहे. बेसन पीठ तेलामध्ये छान असे भाजून झाले की यामध्ये एक चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि छान अशी चव लागते. आता यामध्ये ज्या आपण आकारामध्ये कारले चिरून घेतली होती ती घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले आपल्याला एकसारखे कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण कारल्याला आपल्याला हा मसाला एकसारखा लागला गेला पाहिजे इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच छान असा मसाला कारल्यामध्ये मिक्स होतो. आता कारल्यामध्ये एकसारखा मसाला मिक्स झाला की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी मी गरमच घातलेलं आहे. आता हे पाणी आपण कारल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ घातल्यामुळे याला दाटसर ग्रेव्ही तयार होणार आहे आणि यावर झाकण ठेवूया आणि याची वाफ काढून घेऊयात. साधारण दहा मिनिट झाले, मी वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघा, याला तेल छान असं सुटलं गेलेलं आहे. कारलंही आपलं आतल्यात छान असं शिजलं गेलं असणार आहे. आता आपण हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि पाहूयात कारलं आपलं छान असं शिजलं गेलं आहे का. अगदी छान असं हे कारलं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस मंद करूयात आणि पुढचे पाच मिनिट असंच आपल्याला कारलं न झाकण ठेवता शिजवून घ्यायचं आहे. कारलं तर आपलं छान असं शिजलं आहे, पण यातील संपूर्ण फ्लेवर बाहेर काढण्यासाठी म्हणजेच तेल बाहेर येण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे.
गॅस मी मंदच करून ही प्रोसेस करत आहे. तुम्ही बघा कारल्यातील संपूर्ण तेल बाहेर आलेलं आहे आणि याला रंगही छान आलेला आहे. अशा पद्धतीने बघा कारलं बनवलं तर चवीला खूपच छान लागतं. हे कारलं तुम्ही चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी सोबत खाल्लं तर चवीला खूपच छान लागते अशी रेसिपी आहे. आता हे कारलं आपण गॅस बंद करूयात आणि सर्व करून घेऊयात. दिसताना जेवढं कारलं सुरेख दिसत आहे तेवढंच खातानाही गोडच लागणार अशी ही रेसिपी आहे. कारल्याचा संपूर्णपणा कडवटपणा गेलेला आहे. आता हे कारलं लहान मुलंही खातील आणि मोठी मुलं आवडीने खातील अशी ही रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.